नमस्कार, माझे नाव श्रेया सुधीर चौरे. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका आणि जिल्हा धाराशिव. मी आज आपणासमोर नारायण खरात यांचा यांचा चंद्रावरची सहल हा बालकविता संग्रह सादर करीत आहे. चंद्रावरची सहल हा बालकविता संग्रह संग्रहामध्ये एकूण तीस कविता आहेत. यामधील मला वीजताई ही कविता खूप आवडली. मी आज वीजताई ही कविता आपणासमोर सादर करीत आहे. वीजताई वीजताई ढगात तुमचे घर, खाली न राहता का राहता वर? पावसाळ्यात फक्त खाली बघता वाकून, पुन्हा लगेच ढगांचा पडदा घेता झाकून. रागे भरल्यावर आवाज मोठा करता, ढगावर चिडून मोठा दम भरता. तुमच्यापुढे सारे ढग थंड पडता, रागाच्या भीतीने ढसाढसा रडता. वीजताई वीजताई व्हा ना जरा शांत, ढगांचाही एवढा पाहू नका अंत. चिडल्यावर तुम्ही गोरेगोमट्या होता, वर नसेल जमत तर खाली या ना आता, खाली या ना आता. धन्यवाद.